मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी सुरू झाल्यानं लाखो महिलांची धाकधूक वाढल्याचं पाहायला मिळत आहे. या योजनेतून आपलं नाव बाद तर होणार नाही ना, पैसे खात्यातून परत तर जाणार नाही आहेत ना, याची भीती त्यांना सतावते आहे. आता याच मुद्द्यावरून विरोधकांनीही आरोपांची राळ उठवली आहे. लाडक्या बहिणींवरून कसं राजकारण रंगलंय बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
अपात्र लाडक्या बहिणींचे लाड बंद होणार? पैसे परत घेताय तर मतही परत द्या, ठाकरेंची मागणी. लाडक्या बहिणींसाठी विरोधक मैदानात. राज्यात पुन्हा सत्तेत येण्यासाठी महायुतीला लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या लाडक्या बहिणीच्या जादूनं महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. मात्र आता सत्तेत आल्यावर महायुतीनं याच लाडकी बहीण योजनेतील अर्जांची छाननी करायला सुरुवात केली आहे. यात अपात्र आणि एका वेळी अनेक सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत. यावरून आता विरोधकांनी रान उठवलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत घोटाळा झालाय आणि निवडणूक जिंकण्यासाठी हा प्रकार होता, असा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय.
आम्ही लाडका बहिणींमुळे जिंकलो असं सरकारचं म्हणणं आहे. मग आता ज्यांचे पैसे तुम्ही परत घेणार आहात त्यांची मतही परत द्या. हा विषय जो आहे अत्यंत गंभीर आहे. यात फार मोठा घोटाळा झालेला आहे. निवडणुका जिंकण्यासाठी झालेला हा प्रकार होता. भविष्यामध्ये ही योजना राहील की नाही मला शंका आहे.
राज्य सरकारची परिस्थिती आता भीक मागण्यासारखी झाली आहे. मतं घेताना निकष नव्हते, मग आता का, असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
निवडणुकीसाठी सर्व खात्यांचे पैसे वरती करून मतांची भीक मागून बहिणीला बनवण्याचं पाप केलं. हा एका एका घराघरामध्ये चार चार महिलांना पैसे दिले, मतं घेतलीत, काही पाहिलं नाही. ज्या वेळेस तुम्हाला मतं घेताना निकष नव्हती, आता काय निकष लावताय? निम्म्यापेक्षा अधिक लाभार्थी महिला यापासून वंचित राहणार आहे, वगळल्या जाणार आहेत. याचाच अर्थ स्पष्ट आहे की मतासाठी केलेली ही बेदागी होती, बेमानी होती, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
रोहित पवारांनी केंद्र सरकारच्या किसान सन्मान निधी योजनेची आठवण करून दिली. तेव्हाही सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांना सरसकट पैसे दिले गेले. मात्र नंतर टप्प्याटप्प्यानं 70% शेतकऱ्यांचे पैसे थांबवले. इतकंच नाही तर ज्यांच्या खात्यात पैसे गेले त्यांना ते परत करण्याचे आदेशही देण्यात आले.
काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांसाठी एक योजना आणली होती ज्याच्यामध्ये दर महिन्याला आम्ही एवढे पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळाले, पण टप्प्याटप्प्याने आज जर आपण बघितलं तर 70% शेतकऱ्यांचे पैसे आता थांबलेले आहेत. आता इलेक्शन झालं, बहुमत हे आता भाजपला मित्रपक्षाला मिळालेलं आहे. आता तुम्ही बघाल की हळूहळू टप्प्याटप्प्याने बऱ्यापैकी आमच्या लाडक्या बहिणींना ते योजनेपासून वंचित ठेवतील. आम्ही आता विरोधात आहोत. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींसाठी तिथं भांडू आणि जर उगाचच नावं कमी केली जात असतील तर मग आम्ही ते होऊन देणार नाही, याची दक्षता नक्कीच तिथं घेऊ.
सुप्रिया सुळेंनीही सरकारनं सुरू केलेल्या छाननीवर नाराजी व्यक्त केली आहे.
बंद होईल का नाही मला माहिती नाही, पण म्हणजे तो निर्णय सरकारचा असेल, पण फिस्कल डेफिसिट म्हणजे सरकारचा होणारा खर्च आणि अनेक वेळा इलेक्शन चालू असतानाही लोक म्हणत होते की DPDCचे पैसे वळवले जात आहेत, हे काय आहे खरं, नक्की काय आहे? आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं ह्या सगळ्यावर एक व्हाईट पेपर काढून महाराष्ट्राला ह्या सरकार ज्यांना एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय.
विरोधकांच्या या सर्व आरोपांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता उत्तर दिलंय.
एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
ज्या लाडक्या बहीण योजनेमुळे महायुतीसाठी सत्तेचा सोपान सोपा झाला, त्याच लाडक्या बहिणींच्या पैशांना पडताळणी आणि नियमांची चाळणी लागतीये. त्यामुळे महायुतीची सत्ता आल्यावर आता लाडक्या बहिणी दोडक्या झाल्याचा सूर विरोधकांमधून निघू लागलाय. जर खरंच ही चाळण मोठी झाली तर घराघरात नाराज लाडक्या बहिणींची गाऱ्हाणीही सुरू होतील यात शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.